जिल्हा परिषद वरिष्ठ प्राथमिक मराठी मनभा शाळेला दीडशे वर्ष पूर्ण झाल्यामुळे शतकोत्तर सुवर्ण महोत्सव साजरा होत आहे. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीच्या शुभपर्वावर चौदा एप्रिल दोन हजार चोवीस ला रक्तदान शिबिर जिल्हा परिषद मराठी शाळा यांच्याकडून सामाजिक दायित्वातून रक्तदान शिबिर राबविले गेले. एकतीस रक्तदात्यांनी रक्तदान करून उत्स्फूर्त प्रतिसाद नोंदविला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी शाळेचे मुख्याध्यापक गजानन चौधरी तर प्रमुख अतिथी म्हणून जिल्हा सामान्य रुग्णालय अमरावतीचे रक्त संक्रमण अधिकारी डॉक्टर श्रीयुत उकंडे, जनसंपर्क अधिकारी योगेश पानझडे, रक्तपेढी तज्ज्ञ संजय चौधरी, संगीता गायधनी, प्रवीण कळसकर, कारंजा रक्तदान चळवळीचे संस्थापक प्रज्वल गुलालकरी उपस्थित होते. यावेळी सर्वप्रथम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे पूजन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. रक्तदान चळवळीचे सदस्य प्रज्वल गुलालकरी यांनी रक्तदानाविषयी जनजागृती करून रक्तदान चळवळीची पार्श्वभूमी, उद्देश विशद केला. कार्यक्रमाचे अध्यक्ष मुख्याध्यापक गजानन चौधरी यांनी शतकोत्तर सुवर्ण महोत्सवाची रूपरेषा मांडून आपण विज्ञानवादी कसे असावे हे प्रयोगाद्वारे पटवून दिले. या रक्तदान शिबिरात आम्रपाली बोलके, प्रियंका बलिंगे, अर्चना ढगे या महिलांनी स्वयंस्फूर्तीने रक्तदान करून जनजागृती केली. प्रमाणपत्र, रक्तबंधन, सामाजिक स्वैच्छिक रक्तदान कार्ड देऊन रक्तदात्यांना सन्मानित करण्यात आले. रक्तदात्यांना श्रेष्ठ दानासाठी प्रोत्साहित करण्याकरिता शाळेचे माजी विद्यार्थी प्रदीप बापू देशमुख, शेख मुजीब, शीतल देशमुख, विजय ठोंबरे, ग्रामविकास अधिकारी देवा राठोड यांनी सदिच्छा भेटी दिल्या. या सामाजिक कार्यक्रमाचे प्रास्ताविक तथा संचालन पदवीधर शिक्षक नंदकिशोर भोयर यांनी तर आभार प्रदर्शन माजी विद्यार्थी नंदकिशोर कव्हडकर यांनी केले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी आजी माजी शिक्षक, विद्यार्थी, गावकरी, सुवर्ण शतकोत्तर सुवर्ण महोत्सव समिती, रक्तदान चळवळ कारंजा यांनी परिश्रम घेतले.
नमस्कार, मी ॲडव्होकेट वैभव ढगे.
मी अर्चना वैभव ढगे.
अ, आज शतकोत्सव निमि दिनानिमित्त जिल्हा परिषद शाळा मनभा येथे रक्तदान शिबिराचं आयोजन केलेलं आहे आणि या शिबिरामध्ये आम्ही दोघांनी, पती पत्नींनी माजी विद्यार्थी म्हणून सहभाग नोंदवलेला आहे आणि आम्ही दोघांनीसुद्धा रक्तदान केलेलं आहे. रक्तदान हे सर्वश्रेष्ठ दान असून सर्वांनीच आजच्या युवा वर्गांनी रक्तदान करणं ही काळाची गरज आहे. म्हणूनच मी आयोजकांच्या वतीनं आणि आम्ही दोघं पतीपत्नीच्या वतीनं सर्वांनी रक्तदान करावं एवढीच मी आपण सर्वांना नम्र विनंती करतो. धन्यवाद.
अक्षय लोटे, Vidarbha news, Karanja Lad.